नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा आपली जी भरती प्रक्रिया होती मंडळाची, त्याच्यामध्ये चेंजेस करण्यात आलेले आहे आणि त्याचा GR पण आलेला आहे. मित्रांनो, 27/3/2025 रोजी हा GR निघालेला आहे. त्या GRच्या माध्यमातून आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. GR असा आहे की मंडळाची जी भरती होती ती पहिले 400 मीटर, सिटी पुलअप्स, त्याच्यानंतर वयमर्यादा 40पर्यंत एज लिमिट होती. पण आता त्याच्यामध्ये चेंजेस करण्यात आलेलं आहे. आता शैक्षणिक पात्रता 12वी होती, पहिले 8वी होती. 8वीवाले पण अप्लाय करू शकत होते, 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी ग्रॅज्युएशनवाले. पण आता जी भरती होणार आहे ती भरती 12वी पासवरच होणार आहे. आणि त्याच्यानंतर ग्राउंड आहे ते पोलिसांप्रमाणेच आता ग्राउंड होणार आहे मित्रांनो. 1600 मीटर आहे, 100 मीटर आहे, गोलाफेक आहे, त्याच्यानंतर पोलीस पडताळणी, फिटनेस जे काही आहे ते पोलिसांप्रमाणे जे ग्राउंड होतं तेच ग्राउंड आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये चेंजेस करण्यात आलेले आहे मित्रांनो. मित्रांनो, आनंदाची गोष्ट पण आहे की सुरक्षा रक्षक मंडळ ह्या मंडळाला बरेच लोक म्हणजे वॉचमॅन बोलत होते किंवा डिपार्टमेंटला नाव ठेवत होते. पण आता हे डिपार्टमेंट म्हणजे बोलतो ना आपण, कसं आहे आता, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. बरेच वर्ष झाले संघर्ष केला सुरक्षा रक्षकांनी किंवा सुरक्षा रक्षक मंडळ याच्यात नियमावली चेंज झाले पाहिजे होते. पण 2025 हे सुरक्षा रक्षक मंडळासाठी आनंदाचं होतं. आणि विशेष म्हणजे अधिवेशन विधान परिषद याच्यामध्ये, विधानसभा जे आपलं त्याच्यामध्ये सुरक्षा मंडळाचेच विषय चालला मित्रांनो. 2025ला शशिकांत शिंदे असतील, असे बरेच आमदार होते की त्यांनी सुरक्षा रक्षकांचा मुद्दा असा जोरात विषय चालला होता की ओपन केलं अधिवेशन की सुरक्षा मंडळाचं जास्त करून बोललं जात होतं. आणि ते नवीन आपले तरुण मंत्री फुंडकर साहेब यांचं मी खरंच अभिनंदन करतो की त्यांनी हा निर्णय पास पण केला. त्याच्यानंतर विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत, मंत्री महोदय आहेत, त्यांनी सर्वांनी हा चेंजेस घडवला. त्यांना बी मी सर्वांना धन्यवाद करतो की मंडळ हे एकदम नावाजलेलं होतं, पण आता सुरक्षा रक्षक मंडळ हे पण टॉपला गेलेलं आहे आणि जाणारच आहे. कारण की आता जी भरती होणार आहे, नेक्स्ट भरती जी होईल ती कधी होईल त्याचा अजून उल्लेख नाही आहे, पण आता भरती प्रक्रियामध्ये त्यांनी चेंजेस केलेलं आहे. मित्रांनो, वयमर्यादा होती 18 ते 40 पहिले, आता वयमर्यादा झाली आहे 18 ते 35. त्याच्यानंतर हाईट बी 162 होती, आता 165 हाईट केलेली आहे जेंट्स लोकांची. आणि त्याच्यानंतर महिलांची जी आहे ती 155 काहीतरी, ती जशी तशी ठेवलेली आहे. मित्रांनो, विशेष करून 12वी पासवर ही भरती निघणार आहे. त्याच्यानंतर माजी सैनिक असतील, अनुकंपावर असतील, त्याच्यानंतर अग्निवीर असतील, ह्या बऱ्याच त्याच्यात चेंजेस करण्यात आलेले आहे. म्हणजे त्यांना बी आरक्षण दिलेलं आहे, पण त्याच्यात पण चेंजेस करण्यात आलेलं आहे मित्रांनो. म्हणजे हा GR जसा मी वाचला, म्हणजे 12 पानांचा GR आहे, पण मी याच्यात थोडकंच शॉर्टकटच मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण त्या भरपूर चेंजेस करण्यात आलेलं आहे मित्रांनो सुरक्षा रक्षक मंडळामध्ये. ही भरती प्रक्रिया पोलीस प्रशासनच्या अंडरमध्ये चालवली जाणार आहे. म्हणजे पोलीस राहतील तिथं, जेव्हा ग्राउंड होणार सुरक्षा रक्षक मंडळाचं तेव्हा पोलिसांना त्याचा अधिकार राहणार. पोलिसांचं जे सर्व भरती प्रक्रिया झाल्यानंतर ही जे निकाल राहील, हा निकाल अध्यक्ष, सुरक्षा रक्षक मंडळाचे जे अध्यक्ष आहे त्यांना हा निकाल जाणार आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे जे अध्यक्ष आहेत हा निकाल महाराष्ट्र शासनाच्या अंडरमध्ये जाणार आणि मग महाराष्ट्र शासन हे ठरवणार मेरिट किती लावायचं, कोणाचं काय झालेलं आहे, मार्क वगैरे सर्व हे महाराष्ट्र शासनाच्या अंडरमध्ये जाणार आहे मित्रांनो. हे मुद्दा नवीन चेंजेस झालेला आहे. पहिले मित्रांनो सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष होते हे लेबर डिपार्टमेंटला पाठवायचे समजा, म्हणजे यांच्या अंडरमध्ये होतं काय करायचं काय नाही. पहिले पण BMCच्या अंडरमध्ये होतं, BMC वाल्यांच्या अंडरमध्ये दिलं होतं भरती प्रक्रिया, पण आता हे महाराष्ट्र शासनच्या अंडरमध्ये दिलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं भरपूर असे चेंजेस झालेले आहेत. तर हे चेंजेस जे आहेत ते 12 पानांचे आहे, पण मी तुम्हाला थोडक्यातच सांगितलेलं आहे, कारण की जे नवीन विद्यार्थी होते मला कमेंट केलेले, बऱ्याच जणांचे मला फोन आले की सर भरती आहे का. मित्रांनो, मला बऱ्याच कमेंट आल्या, बऱ्याच फोन आले की सर नवीन भरती आहे का, नवीन भरती आहे का. तर मी सर्वांना उत्तर सेम दिलं होतं की आता सध्या आपलं जे विधानसभेमध्ये, विधान परिषदमध्ये आपला विषय हा सुरक्षा मंडळाचा चालू आहे आणि याच्यात चेंजेस होणार आहेत. बरेच आपले जे जुने कलम होते त्याच्यात पण चेंजेस करण्यात आलेला आहे. 4 नंबर जो मुद्दा होता आपला त्याच्यात पण चेंजेस करण्यात, मित्रांनो भरपूर असं चेंजेस झालेलं आहे मंडळामध्ये की पोलिसांप्रमाणेच आता ही भरती आपली होणार आहे. आणि आता जे नवीन विद्यार्थी आहेत, जे मंडळामध्ये इच्छुक आहेत, त्यांनी आता प्रॅक्टिसला लागा, कारण की पोलिसांप्रमाणेच तुमची भरती केली जाणार आहे मित्रांनो. 1600 मीटर, 100 मीटर गोलाफेक आणि मेरिट लागणार, शैक्षणिक पात्रता 12वी, असं बरेच आहेत तिच्यामध्ये. तर तुम्हाला मेन मेन ठळक मी सांगणार आहे. हा व्हिडिओ अर्जंट बनवण्याचं एकच कारण की आनंदाची बी गोष्ट आहे आणि जे इच्छुक आहेत भरती होण्यासाठी, मंडळात येण्यासाठी, त्यांच्यासाठी हे पण एवढं आहे की भरतीची ही टफ होणार आहे मित्रांनो. 12वी पास, 1600 मीटर, 100 मीटर आणि गोलाफेक या बऱ्याच गोष्टी. आता सुरक्षा रक्षक मंडळ हे काही साधारण राहिलं नाही मित्रांनो. हे पण आता तुम्हाला पोलिसांच्या भरतीप्रमाणेच ही भरती दिली जाणार आहे. आणि ही भरती जर तुम्ही पास झाले, म्हणजे मेरिट लागलं, तर मग तुमचं सिलेक्शन 100% आहे. व्हिडिओ मी जरा गडबडीत आणि ऑन ड्युटी करतोय, बरेच मुद्दे आहेत, पण आपण ते नंतर बोलूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.